हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बनवणार आहे बिस्किटाची रेसिपी. फक्त 3 साहित्य वापरून अशी आपण एक बिस्किटाची रेसिपी बनवणार आहोत. अतिशय सोपी आहे आणि झटपट तयार होते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे बिस्किट कोणीही खाऊ शकतं. आपण याच्यामध्ये कुठलाही मैदा, कुठलीही साखर आणि कुठलंही तेल आपण वापरलेलं नाही आहे. खूप साधे सिंपल आपण इन्ग्रेडियंट्स याच्यात वापरणार आहोत. तर चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम मी इथे एक पिकलेली केळी घेतली आहे. त्याची साल काढून एका प्लेटीमध्ये मी त्याला व्यवस्थित असं मॅश करून घेतलं. खूप व्यवस्थित असं बारीक आपल्याला केळीला मॅश करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी दुसरं इन्ग्रेडियंट्स इथे वापरलं आहे, ते आहे पीनट बटर. हे मी स्वीट पीनट बटर इथे वापरले आहे. तुम्हाला जर स्वीट पीनट बटर टाकायचं नसेल तर तुम्ही अनस्वीट पीनट बटर तुम्ही इथे वापरू शकता. तर पीनट बटर आणि केळी मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पीनट बटर हे अतिशय हेल्दी असतं, त्याच्यातून आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात प्रोटीन मिळतं. तर आता तिसरं इन्ग्रेडियंट्स मी इथे वापरणार आहे ओट्स. तर एक वाटी मी इथे ओट्स घेणार आहेत. ओट्स आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित. 2 ते 3 मिनटं व्यवस्थित याला आपण मिक्स करून घेऊ. 2 वर्षापुढील मुलं ह्या बिस्किटाला खाऊ शकता. खायलाही खूप छान टेस्ट लागते. बाहेर मार्केटमध्ये जसे बिस्किट मिळतात त्यापेक्षाही छान चव ह्या बिस्किटाची लागते. आणि याच्यामध्ये आपण काही आर्टिफिशियल केमिकल वगैरे आपण काही आणि फ्लेवर आपण अजिबात याच्यामध्ये वापरलेला नाही आहे. तर आपण आता मध्ये केळी, पीनट बटर आणि आपले ओट्स मिक्स करून घेतले व्यवस्थित 3 ते 4 मिनटं. त्याच्यानंतर मी इथे काजूचे तुकडे यामध्ये टाकलेले आहे. काजूचे तुकडे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि 5 ते 10 मिनटं याला रेस्ट करू देऊ. त्यानंतर मी गॅस पेटवला आहे. गॅसवर ठेवली कढाई. कढाई मी प्रीहीट करून घेणार आहे. तर त्यामध्ये ठेवणार आहे मी एक छोटी वाटी, जेणेकरून आपण जे बिस्किट प्लेटमध्ये टाकू ते व्यवस्थित कढईवर वरती राहिले पाहिजे. कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवली आहे. आता ज्या प्लेटवर मी बिस्किट ठेवणार आहे त्याला मी थोडंसं तूप लावून घेते, जेणेकरून आपले बिस्किट खाली चिटकणार नाही. व्यवस्थित सगळ्या बाजूने आपण तुपाची कोटिंग करून घेऊया.
त्यानंतर 8 ते 10 मिनटं रेस्ट दिल्यानंतर आपण आता आपलं बिस्किटाचं जे बॅटर आहे ते आपण त्याचे बिस्किट तयार करून तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही बिस्किटाला इथे आकार देऊ शकता. मी इथे गोल आकाराचे बिस्किट बनवत आहे. दिसायलाही खूप छान दिसतात आणि खायलाही खूप चवदार आहे. तर एकामागे एक असे मी 7 ते 8 बिस्किटे तयार करून घेतली. खूप झटपट रेसिपी आहे. 10 ते 15 मिनटात तुमचे बिस्किटे तयार होतील. त्यानंतर बिस्किट व्यवस्थित आपण आकार दिल्यानंतर त्यानंतर मी इथे आपले पिस्त्याचे काप कट करून घेतले होते आणि ते मी आता बिस्किटावर वरतून लावणार आहे. तुम्हाला पाहिजे त्या फ्रूट्स, ड्राय फ्रूट्सचे तुम्ही ह्याच्यावर लावू शकता बिस्किटांवर. व्यवस्थित सगळ्या बिस्किटांना पिस्त्याचं वरतून कोटिंग करून घ्यायचं आहे. आता आपले इथे बिस्किटही तयार आहेत आणि वरतून आपण कोटिंगही त्याला केलं आहे. आता हे तुम्ही बघू शकता आपले बिस्किट किती छान आणि सुंदर दिसत आहेत. त्यानंतर ही प्लेट आपण ठेवून देऊ. आपण जी प्री हीट केलेली कढाई आहे त्यामध्ये आपण हे बिस्किट 15 ते 20 मिनटं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. मी इथे कढईमध्ये हे बिस्किट बनवणार आहे. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर तुम्ही त्यामध्येही हे बिस्किट बनवू शकता. आता 15 ते 20 मिनिटानंतर आपले बिस्किट व्यवस्थित 15 ते 20 मिनिटानंतर आपले बिस्किट आता व्यवस्थित भाजलेले आहेत. आता मी प्लेट बाहेर काढून घेते. तुम्ही बघू शकता कलरही अतिशय सुंदर दिसत आहे बिस्किटांचा आणि खायलाही खूप अतिशय टेस्टी लागतात. लहान मुलं तर खूप आवडीने खातात हे बिस्किट. तुम्हाला बिस्किट दाखवते. खालच्या बाजूने आपले बिस्किट व्यवस्थित असे क्रिस्पी झालेले आहेत. आणि अतिशय सॉफ्ट हे बिस्किट बनतात. तोंडात टाकलं की तोंडात हे बिस्किट विरघळतात. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या मुलांना जर ही रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.